17 वर्ष संधिवाताचा त्रास आहे. भरपूर दवाखाने केले, भरपूर पैसे घालवले, पण कुठं काय फरक पडला नाही. जोपर्यंत गोळ्या खाईन तोपर्यंतच रिझल्ट होते. हे प्रोडक्ट सुरू केलं. हे प्रोडक्ट सुरू केल्यानंतर 8 ते 10 दिवसात आईला 30-40% फरक पडला, विश्वास पडला. आणि हे प्रोडक्ट मला पोहोचवणारे माझे ग्रेट गुरु कैलास कांबळे सर आणि मला ह्या आतापर्यंत 1.5 वर्षाच्या काळात हाताला बोटाला धरून शिकवणारे माझे गुरु sajan ohol सर यांच्यासाठी एकदा जोरदार. मित्रांनो, प्रोडक्टनी प्रोडक्टचं काम केलं, रिझल्ट दिला, पण सगळ्यात मोठं दुखणं होतं मला माझ्या खिशाचं, गरिबीचं दुखणं होतं. जसं माझ्या सिनियरने सांगितलं तसं मी काम करत गेलो, भरपूर कष्ट केलं, रात्रंदिवस काम केलं. 15 महिन्यात आजपर्यंत 9.5 लाख रुपयाचा इन्कम झाला. आणि हे फक्त माझी टीम आणि सिनियरचा सपोर्ट आणि मी त्यांचे जे जसं सांगितलं तसं ऐकत गेलो, त्याच्यामुळेच घडलं. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या. मित्रांनो, स्टेजवर बोलण्याचा म्हणजे कॉन्फिडन्स नाही किंवा अनुभव पण नाही. आपण शेतकरी पुत्र आहे, त्याच्यामुळे फील्डवर गेल्याच्या नंतर किती बोलतो, स्टेजवर बोला येत नाही. आपले डीजी सर सगळ्यांनी सांगितलं, आपले महागुरु किरणजी नाळे सर यांना पण आपल्याला ऐकायचंय. त्याच्यासाठी मी रजा घेतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. समर्थमध्ये येऊन भरपूर पैसे कमवा आणि सुखी समाधानी व्हा. श्री स्वामी.